आपला हाऊस बोटला जाण्याचा लुक आणि हाऊस बोटसाठी रेडी आहे. नाव इकडं रेडी आहे, माझे एक नाव रेडी आहे. तर आता चला पटकन जाऊया खाली. चलो अंदर इधर बैठेंगे. और ये तृप्ती राणे देखो अभी. चल ना पटकन, उशीर झालाय, चल ना. निस्ती पोरगी टाइमपास करते बरं का.
तू नावच ठेव मला.
आरामात पाण्यात पाय देऊ नये. वेळेला चहा नाही पण चहाला वेळ पाहिजे नसते, म्हणून म्हणून आम्ही आता बघा ह्या भा भावाकडनं आपल्या तो भाव आहे तो आपल्याला असं बोटीतनं काय पण आणून देतो खायला. म्हणजे तो एकटाच नाही देत, भरपूर जण आणून देतात.
आई थोडासा अरे सांडतोय तो.
आता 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 बनीनी मागवलेले आहे फ्रूट प्लेट. आता फ्रूट प्लेट वाला दादा येतो तिकडून बोट घेऊन येतोय. ही बघा व्हिडिओ काढते सोलो.
ट्रायपॉड घेऊन आली.
आता आपल्या बनीने फ्रूट प्लेट मागवली, आली पण जस्ट लगेच. म्हणजे कितीला आहे fruit plate?
Two fifty rupees only only.
Oh my god, एवढं स्वस्त.
स्वस्त असतं सगळा विषय.
आपल्या इकडं खूपच महाग भेटतं साठ रुपयात.
कितने का है ये?
हाँ देखो सर, ये हो गया मसाला, यहाँ का होम मसाला, खुद बनाते हैं मसाला।
ओके, ये पाइनएप्पल डाला नहीं आपने?
अगर नहीं पाइनएप्पल था सर,
हाँ
वो बात नहीं है सर। ये क्या है सर?
Okay okay bro,
मैं दिखाऊंगा कौन कौन चीज मैंने।
ओके. <laughs> हा बोटवाला जो चाललाय ना त्याच्याकडं एक पितळाची गोष्ट होती, खूप भारी होती, छोटीशीच होती आणि मला ती आवडली. म्हणलं कितीला आहे? म्हणलं टू फिफ्टी रुपीज. घ्यायची नव्हती मला, फक्त मला आवडली. मला म्हणला घे ना घे ना. मी म्हणलं नको नको लय महाग आहे. तो कितीला घेणार? मी म्हणलं ओनली फिफ्टी रुपीज. मग तो म्हणला ठीक आहे घे. म्हणला पेमेंट कसं आहे? म्हणलं कॅश. म्हणलं कॅश नाही लेते फिफ्टी रुपीज, हम कार्ड पेमेंट लेते. <laughs> म्हणजे याचा अर्थ की पन्नास रुपयात ते येत नाही. म्हणजे भारी उत्तर दिलं त्याने, मला आवडलं. अशा पद्धतीने आमचा दोघांचा डायनिंग टेबल आहे या ठिकाणी. तर आता जेवूया आणि जेवणाचा स्वाद घेऊया. जेवायला काय काय आहे बनी दाखवेन तुम्हाला. दाखव जरा.
आम्ही सारे खवय्ये. भात
भात, तांदळाचा भात, गव्हाच्या चपात्या, चपात्या
रोटी हाय काहीतरी.
काय कशाची तरी आमटी. आणि हे मी दाखवतो, हे माझ्या जवळ आहे. हे काय? ओ चिकन आणि बटाट्याची भाजी.
Here is the chicken
नाही नाही, हे फ्लॉवर आहे, flower.
flower बच्चा, this chicken.
This is the chicken, this is the कलथा, सॉरी चमचा.
आणि हे आम्ही बनव मी बनवलंय स्वतः चिकन दुपारी.
तू नुसतं बनवायचेच काम कर.
बनीचं असं तोंड आंबलंय का माहिती का? मी समजून सांगतो सगळा विषय, आता समजून सांगतो.
त्याला त्यांना काल रात्रीपासूनचा विषय सांग.
हा थांब जरा. हा मला ब्रेकफास्ट आलाय, हे अंडा ऑमलेट आणि ब्रेड आहे. बनीला आलते पोहे आणि पोह्यामध्ये नाही मीठ. मग बनीने ठरवलं आपण चहा पिऊया, चहामध्ये आपण ब्रेड खाऊया, ब्रेड आपण बटर लावून खाऊया. तिने सांगितलं बटर लावायला आणि त्याने आणलाय कच्चा भाजून, <laughs> निस्ता भाजून आणलाय. आता खाते तर डायरेक्ट करपल्यागत विषय, डायरेक्ट करपल्यागत विषय, असला जळकुट्यागत लागतोय ना.
डायरेक्ट आपल्याला लागतोय.
आणि इकडचं साईडने. आणि काल रात्री आम्ही इथंच जेवलो, ह्याच टेबलवर जेवलो, तुम्ही पाहिलं असेल फुटेज. तर जेवल्याच्या नंतर बनीला एवढं उलट्या हे झालं आणि ताप बी आला तिला रात्रीभर.
अख्खी रात्रभर.
मग आमचं आज सकाळी ॲक्च्युली नऊ वाजता निघायचं होतं आम्हाला दूधपत्रीला. एक दूधपत्री म्हणून एक सुंदर लोकेशन येतं, मग तिथं निघायचं होतं. पण हिची तब्येत अचानक खराब झाल्यामुळं आम्ही ते कॅन्सल केलं, कारण हिच्या तब्येतीपुढं मी काहीच नाही बघू शकत दुसरं. तर असा विषय. मग आम्ही हिला म्हणलं की जाऊ द्या, आपण घरी जाऊया आता डायरेक्ट, पुढच्या वर्षी येऊन मग दूधपत्रीला जाऊ.
पुढच्या वर्षी येऊ, थोड्या दिवसांनी येऊ आणि परत जाऊ.
तर आता हे आवरायचं आमचं, थोडासा वेळ थोड्या वेळाने चेकआउट आहे आणि मग इथून आम्ही जाणार. इथं लोकल थोडंसं काहीतरी फिरतो आणि मग तिथून एअरपोर्टला जातो आणि तिथून घरी जातो आणि घरून तिकडंच राहतो. आता आम्ही निघालेलो आहे हाऊस बोटवरनं, आता तिकडं चाललोय रोडला. आम्हाला ड्रायव्हर घ्यायला आलेले आहेत. तर आता आम्हाला जायचंय, घरी जायचंय, कारण आता बनीची तब्येत खूप खराब झाली म्हणून एक लोकेशन आम्ही हे केलं, मिस केलेलं आहे.
Three hundred, three hundred we three hundred.
तर three hundred rupees Only ते.
ये मैं घर पे बनाती हूँ.
तो ये उनको मालूम नहीं है, ज्वेलरी मेकिंग भी करती है, खुद करती है.
घर पे चलते चलते फिरते शॉप, चलते फिरते शॉप, फ्लोटिंग मार्केट, फ्लोटिंग.
तो चालतंय चालतंय ना. हा, तो इकडं आलो होतो आम्ही. ह्याचं नाव आहे नंगा, नंगा काय, नंगा पर्वत, नंगा पर्वत, बुमरो बुमरो.
See the bond, Nanga Parbat, Nanga Parbat. See the bond. Bumbro, Bumbro, Kashmir design, Kashmir design, Kashmir design.
ए
नहीं नहीं,
बनीला आता खूपच चक्कर येते म्हणून नारळ पाणी पाजतोय आम्ही तिला, जेणेकरून बनीला एनर्जी यावं आणि एनर्जीने आम्ही घरी जावं, नाही तर घरी जाता जाता तिला चक्कर येऊन पडायची बिचारी. आता आम्ही आलो होतो मोगल गार्डन मध्ये. आम्हाला वाटलं की लय मोठं असं एवढंच आहे, पण आता हा एक दरवाजा आहे. ह्या दरवाजाच्या मागं आपली काहीतरी अपेक्षा भंग नाही व्हावी हीच इच्छा आहे. चला आता आतमध्ये जाऊ. ती पोरगी लय लाजली, तिला वाटलं मी तिची व्हिडिओ काढली. तिला काय माहिती मी तिची का व्हिडिओ काढन. मी चांगला मुलगा आहे, सुसंस्कृत घरातला मुलगा आहे मी.
चल,
मी असं मुलींच्या व्हिडिओ नाही काढत.
मी माझा व्हिडिओ काढतो.
बघा मला एक आता बोलता बोलता एक गोष्ट आठवली. इथं ह्या काश्मीरमध्ये टीपचा विषय बरं का. टीप सांगतो मेन महत्वाचं.
हो.
तुम्ही एअरपोर्टमधून उतरला, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलंय, तो काय म्हणतात ते पोरगा बॅग घेऊन जायला असं तसं नाही का? प्रत्येक गोष्टीला टीप आहे प्रत्येक. म्हणजे तुम्ही फ्रूट प्लेट घेतली, भैया टीप देतो. म्हणजे फ्रूट प्लेटचे आपण पैसे तर देतो त्यांना, तरी पण फ्रूट प्लेटला आपण टीप द्यायची.
तरी पण फ्लू फ्रूट टिप द्यायची.
म्हणजे फ्रूट प्लेट कितीला? अडीचशेला, प्लस टीप पण द्यायची त्यांना.
हा,
म्हणजे ह्या टीपच्या नादात कमीत कमी चार पाच हजार रुपये टीपमध्येच गेलेले आहेत. आणि आता आम्ही जे आता हाऊसबोटला राहत होतो तो टीप किती मागत असेल अंदाज सांगा, अंदाज.
पाचशे.
पाचशे रुपये.
बादशाह.
म्हणलं जर एवढे जर टीप भेटत असेल तर मग मी माझे कामधंदे सोडून इकडेच येतो ना तुमच्या इथं काम करायला.
टिप मागायला.
टिपा टिपाच करतो.
आणि बॅग उचलायचे, फक्त बॅग ओढत आणतात, बाकी काही नाही करत.
ब-
मी दोन दोन बॅगा घेऊन येते मुंबई, ठाणे, पुणे.
तरी मी तिला टप टीप नाही देत.
हा ना.
तर एवढा विषय टिप टिपचा, एवढा टिप टिप बरसा पाणी.
आउच.
म्हणजे कालच्या तर हॉटेलमध्ये तर पेहलगामला तरी अशा हातातनं ओढून घेतले माझ्या.
हो, मला खूप राग आलेला तेव्हा.
आणि मी प्रत्येकाला असं पण नाही की कमी टिप देतो, की प्रत्येकाला शंभर शंभर रुपये देतो मी मिनिमम, की नाही का शंभर रुपयेच घे भाई, एवढे हेच कमीत कमी एवढेच घे.
त्याने डायरेक्ट ओढलं ह्याच्या हातातनं.
अजून शंभर रुपये ओढले. टिपच्याच नादात पैसे जातात ते.
आणि वरून बादशाह बोलतो काय, जाओ एन्जॉय करो, हॅपी जर्नी, चलो.
हा, जाओ एन्जॉय करो, हॅपी जर्नी. आम्हाला बसायचं होतं, आम्ही तिकडून असं एवढ्या लांब जागा शोधत आलोय, कारण प्रत्येक झाडाच्या खाली ओल्लं ओल्लं आहे. मग आता इकडं एकदा शोधू आपण, इकडं वाळलेलं आहे का कसं आहे, आणि असं तर बसूया लगेच, काय विषय नाही. तर आम्ही बनीन आम्ही बसलो, शेवटी आम्हाला बसायला जागा मिळालेली आहे या ठिकाणी.
हो
ऊन आणि सावली ह्या दोघांचं कॉम्बिनेशन बघून आम्ही एका झाडाखाली निवांत बसलोय. आणि आम्ही एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदा असं दोघं कोणत्या तरी गार्डनमध्ये आलोय.
हो, एवढ्या वर्षांना पहिल्यांदाच.
आणि असं <laughs> आणि पहिल्यांदा असं कसं तरी मी झोपलोय असं एखाद्या मुलीच्या मांडीवर डोकं ठेवून.
बापरे, अरे बाप,
याच्या अगोदर मी कोणत्या मुलीच्या मांडीवर डोकं नव्हतं ठेवलं, मुलींनी माझ्या मांडीवर डोकं ठेवलं होतं याच्या अगोदर.
तेच.
तर ह्या सगळ्या गोष्टी अशा लाईफ चेंज होते होत असते, समजून घ्या, काय विषय नाही.
बापरे बापरे.
तर जी आतापर्यंत मांडी दुसऱ्या मुलींसाठी होती, आता त्या पोराचं डोकं एका मुलीसाठी. वाह क्या लाईन है. आता इथं थोडासा टाइम स्पेंड करायचा. आपला फ्लाईट आहे सहा वाजता आणि आता वाजल्यात बारा. <laughs> चार तास आपल्याला टाइमपास करायचा आहे.
हा ना यार,
आणि असे पक्षी बघायच्यात, असे पंख बघायच्यात, सगळ्या अशा अशा गोष्टी बघायच्या तिथं. हे बघा आता हे पण बघा किती वर्ष जुनं कपल चाललंय इकडं. गाईज तुम्हाला त्या झाडावर दिसतंय का एक माणूस बसलाय? हे बघा, दिसतंय का?
माणूस नाही
दिसतंय का? दिसतंय का? भूत आहे या मोगल गार्डन मध्ये, भूत आहे,
मोगलांचं.
मोगलांचं भूत आहे बघा.
राख- राखण बघू. मस्त घाण झालंय.
काय काम झालं?
तोंड बघू. मस्त क्यूट क्यूट.
आता आम्ही आलेलो आहे वॉशरूम गार्डनला.
तुम्ही जर येणार
<laughs> म्हणे वॉशरूम गार्डनला आलेलो आहे आम्ही.
नका करू.
तर हे गाणं गार्डन ह्या ह्या गार्डनचं नाव आहे बॉटनिकल गार्डन. आणि हे असा विषय आहे,
आता मला रिग्रेट होतोय का आपण सकाळी
इकडं जरा थोडंसं सुंदर आहे त्या गार्डनपेक्षा हे गार्डन. तर आता आम्ही फक्त इथं आलेलो आहे फिरायला. मग इथून जायचं आपल्याला पुण्याला, नाही जेवायला, आणि मग जायचंय मुंबईला.
जे मुंबईला.
आम्ही चाललो आता मुंबईला, कारण अं, आता झाला आमचे दिवस संपले. चल पुढं तू बाळा.
तिथे अलाव नाहीये हे आतमध्ये.
आणि श्रीनगरचं एअरपोर्ट एवढं डेंजर आहे, तिथे एवढे चेकिंग होती, म्हणजे आपल्या गाड्या तिथं थांबवतात, गाड्यांमधनं सगळ्या बॅगी उतरवतात, बॅगिंगची चेकिंग, आता इकडं वेगळी चेकिंग. आता आम्ही एअरपोर्टला आले. जायचंय कुठून आपल्याला आतमध्ये कुठून जायचं?
मला नाही माहित, तिथून जायचं असेल.
अच्छा, एकदम स्ट्रिक्ट आहे. आणि जरा हा थोडासा डेंजर एरिया, म्हणजे डेंजर नाही म्हणता येणार, आता जरा सगळं झालं चालू झालं, म्हणून ह्या गोष्टीमुळं ह्या गोष्टीमुळे जरा हे काय म्हणतात, सिक्युरिटी जास्त टाईट आहे. पब्लिक इथून सँडविच घेतलाय. मला वाटलं सँडविचमध्ये असून काहीतरी एकशे सत्तर रुपयाचं सँडविच म्हणलं,
बघतायत रे.
पण बघते ते पण एकशे सत्तर रुपयामध्ये फक्त ब्रेड दिलाय बस, थंड, त्यात कायच नाही.
वा, कॅच बघ, कॅच
अरे तुम्हाला बनी दाखवतो काय करते हा.
कॅच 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 कॅच.
इकडच्यांना टाक ना कॅचवाला. हा बघ कसा धरला.
काय एक
धर ह्याच्यातलं घे अजून.
एक नंबर.
एवढा नको घेऊ, मला पण भूक लागली. पक्ष्यांना लागलीच आहे, पण मला तर जास्त लागली.
कॅच कॅच. एवढं लांब का गेलीस तू? हा, हे घे, तू घे.
आता बघ येतील सगळे इकडं बरं का.
कॅच.
आता काय विषय झालेला आहे, आमचं स्पाइस जेटमध्ये तिकीट बुक आहे, म्हणजे Kashmir to Srinagar to direct Mumbai. पण आमचं वेट खूप झालं, एक्स्ट्रा झालं. फोर्टी फोर के जी पाहिजे असते, आमचं फोर्टी टू झालं, म्हणजे फोर्टी सॉरी फोर्टी सिक्स झालं. अरे सिक्स, हा फोर्टी सिक्स झालं, दोन किलो एक्स्ट्रा झालं. आणि दोन किलो इकडं तिकडं चालतं दरवेळेस प्रत्येक फ्लाईटला. आम्ही आता ह्याच्या अगोदर पण गेलो तेव्हा चालत होतं, तेव्हा ते तीन तीन चार चार किलो एक्स्ट्रा होतं. पण इथं एवढे डेंजर आहेत हे स्पाइस जेटवाले, एक्स्ट्रा पैसे घेतात एक्स्ट्रा.
आमचे घेतले पण मी म्हणलो पण असं की एक दोन किलो चालतंय एक्स्ट्रा, पण नाही म्हणलं, हमारे इधर नाही चालता. म्हणजे स्पाइसेस वाले एवढे डेंजर आहेत, दोन किलो पण आपल्या इकडे तिकडे सोडत नाही. फायनली पाच ते सहा वेळा चेकिंग झाले आणि आता परत आम्ही इथं निघालोय.
आणि आमच्यासोबत स्कॅम पण केला.
आता इथं इथं पण काहीतरी विषय आहे, तर स्कॅम तर केलाच आपलं, सेट वेगवेगळेच केलेले आहेत आपले.
आणि काय?
आता जाऊ आतमध्ये, चला लय उशीर झाला. तर एवढं हसतोय ना, भीती वाटायला लागले मला. त्यांनी आता फ्लाय करून पट्टे परत लावायला लावले.
हा, दाखवू का तुला?
पंखा बिंखा हलतोय जरा खतरनाक, एकदम फाटतोय.
बरं.
मी मी तोपर्यंत झोपतो, मला हे होते आणि मी जेवण आल्यावर मला उठवा आपलं.
मिलते हैं.
It's a very normal and a regular phenomena which I go through this for a living almost every other day. And the best part is, I'm even paid for it. So if I'm not worried, I don't see reason why you should be. Just remain seated with your lap straps or seat belts as they better not fastened to prevent an unscheduled excursion from your seat into thy neighbor's lap, however uninviting or
औषध आहे.
Weather
inviting it might seem. We'll be out of this in a while from now. This is just caused by very strong winds over the mountains. Once we clear this area, we should be okay. In the meanwhile, please pay heed to my advice, and there is nothing to be worried about. Trust me, I've been doing this for forty-three years, and I know what I'm talking about. So enjoy your flight. Thank you for lending me your ears.
Okay.
Forty three years experience आहे म्हणतोय, घाबरून जाऊ नका, मला तर भीती वाटते.
झोपून घे. आणि बघते पत्रे केवढ्या जोरात हलतायत. पत्र्यांचा काय विषय होतोय का? पण इथं दिसत नाहीये तुम्हाला. व्हिडिओ मध्ये दाखवायला गेलं ना, पत्रे दिसत नाहीये तेवढ्या जवळ. तुम्हाला इथून दिसतात, पण ते एकदम झाली, I think stabilise आता.
तर काय, फायनली आम्ही आलेलो आहे मुंबईमध्ये. खूप दिवसानंतर मुंबईमध्ये आलोय आणि थंडीतनं डायरेक्ट परत गरमीत, म्हणजे माय किती होतं, तीस डिग्री तापमान आहे इथं. Welcome to Mumbai.